मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी 500 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नेमके हे शेतकरी कोणते आहेत आणि यांची कर्जमाफी आताच का होत आहे आणि पुढच्या येणाऱ्या 2026मध्ये जून महिन्यामध्ये जी कर्जमाफी होत आहे ती नेमकी कोणती आहे आणि ही कर्जमाफी कोणती आहे या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशे शेतकरी जे पात्र ठरलेले होते त्या शेतकऱ्यांना तुमची कर्जमाफी होणार या संदर्भातील प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले होते आणि हे प्रमाणपत्र देऊन देखील त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालेली नव्हती आणि त्या शेतकऱ्यांना कुठल्याही म्हणजे मदत ही अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आलेली नव्हती. मित्रांनो, अशाच शेतकऱ्यांची कर्जमाफी आता हे या फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, कोर्टाच्या माध्यमातून राज्य सरकारला स्पष्ट असे निर्देश दोन वेळा देऊन देखील राज्य सरकारच्या माध्यमातून या विषयावरती टाळाटाळ करण्यात येत होती आणि आता अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून 6 आठवड्याच्या आत या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहेत आणि त्याच्याचसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली होती अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी आता या 500 कोटी रुपयामधून होणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी जवळजवळ 5 ते 6 लाख शेतकरी या वंचित राहिलेले होते आणि त्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी ही हळूहळू केली जाणार आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये मुख्यत्वे करून फक्त 500 कोटी रुपयाचाच निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 5.5 ते 6 हजार कोटी रुपयाचा निधी हा लागणार आहे आणि हळूहळू तो देखील राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल किंवा आता जी जून 2026मध्ये जी कर्जमाफी होणार आहे त्याच्यामध्ये या शेतकऱ्यांना पूर्णपणे समाविष्ट करून त्याच्याच माध्यमातून त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते. मित्रांनो, ही होती म्हणजे ही जे शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे ही फक्त आणि फक्त 2017मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीमध्ये बसले होते पण त्यांना कर्जमाफी केल्या गेलेली नव्हती अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे. आणि यावर्षी जी घोषणा झालेली आहे मागच्या वर्षी 2025मध्ये ती कर्जमाफी वेगळी आहे आणि ही कर्जमाफी स्पष्टपणे वेगळी असणार आहे. मित्रांनो, आता ज्या कर्जमाफीची घोषणा झालेली आहे ती कर्जमाफी आपल्याला 30 जून 2026च्या आधी कर्जमाफी मिळणार आहे, ज्याच्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून 2025पर्यंतचाच शेतकऱ्यांचा डाटा हा मागवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये या मागच्या वर्षी झालेल्या अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईच्या पार्श्वभूमीवरती 2025मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे अशा शेतकऱ्यांना देखील त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात येईल असं वाटलं होतं. पण सध्या तरी राज्य सरकारच्या माध्यमातून 2025मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा डाटा त्यांनी मागवलेला नाही आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फक्त आणि फक्त 2025पर्यंतचे जे थकीत शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांचा डाटा राज्य सरकारच्या या कर्जमाफीची जी समिती आहे यांच्या माध्यमातून मागवण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. चला भेटूया अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.